चिकन हैदराबादी बनवायचं पण असं वाटतं की खूप अवघड आहे, पण अजिबात नाही. चला तर आपण बनवूयात या सोप्या पद्धतीने. मी मिक्सरच्या जारमध्ये 2 मीडियम साईजचे कांदे, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पाने आणि इथं अद्रक लसूण एक गड्डा लसूण घेतलेला आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा, 10-15 काजू आणि हे थोडंसं सुकं खोबरं. याच्यामध्ये पाणी न टाकता याला छान असं फिरवून घ्यायचं. थोडंसं फिरवलं की त्यामध्ये 2 चमचे दही टाकून छान अशी याची स्मूथ फाईन पेस्ट बनवून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी असे छान प्रकारे एकदम स्मूथ फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता हे चिकनमध्ये टाकून याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि ही कसुरी मेथी छान अशी चोळून याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून याच्यावर ते झाकून अर्धा तास याला ठेवून द्यायचं. अर्धा तास आपला झालेला आहे. आता कढईमध्ये आपण 2-3 चमचे तूप टाकायचं. हे थोडेसे खडे मसाले, थोडेसे शहाजिरे, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता मी घेतलेला आहे. छान असं याला परतवायचं. हे छान असं भाजलं गेलं की याच्यामध्ये आपलं हे मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं. हेही छान असं परतवायचं आणि याच्यावरती झाकून याला 10 मिनिटे ठेवायचं. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे चिकन अशा प्रकारे खूप पाणी सुटलेलं आहे चिकनला. परत याच्यावरती 10-15 मिनिटे झाकून हे शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे हे आपलं चिकन हैदराबादी खूप सोप्या पद्धतीने इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता चिकन हैदराबादी किती छान क्रीमी आणि ज्यूसी दिसत आहे. आणि गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.